नमस्कार, मी रोहिणी आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे वातावरण तापले. कंधार लोहा तालुक्यात इच्छुक उमेदवार मतदारांच्या दारी. लोहा व कंधार तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीने वातावरण ढवळून निघाले आहे. पारावर व चावडीवर निवडणुकीच्या गप्पा टप्पा रंगल्या आहेत. या दोन्ही मतदारसंघात शिवसेनेची पकड जरी असली तरी भाजपा व काँग्रेस कडवे आव्हान देण्यास सज्ज झाले आहेत. विद्यमान जिल्हा परिषद सदस्य व इच्छुक उमेदवार आपापल्या मतदारसंघात संघ पिंजून काढत आहेत. पण खरी अडचण ही आहे की कोणत्याच पक्षाने आपला उमेदवार जाहीर न केल्याने उमेदवार कोण असेल याची चाचपणी मतदार करत आहेत. नोटबंदीचा फटका निश्चितच दिसून पडत असून कार्यकर्ते मात्र उत्साहित आहेत, पण मतदार अजून तरी शांतच बसले आहेत. आपापले ध्येय धोरण, मतदारसंघात केलेली विकासात्मक कामे इत्यादींचा पाढा सोशल मीडियाच्या माध्यमातून वाचला जात आहे. उमेदवारी घोषित झाल्यानंतरच मतदारांचा कौल कोणाकडे असेल हे चित्र भविष्यात स्पष्ट होईल.
नमस्कार महाराष्ट्राचा रणसंग्राम या कार्यक्रमात सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण आहोत कंधार लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे बिंगुल वाजल्याच्या नंतर येथील सर्व कार्यकर्ते कामाला लागलेत. गावातील पारावर, कट्ट्यावर, चावडीवर सगळीकडं बघावं तिकडं लोकांची भाऊक गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आपण आता आहोत पानभोसी गाणामध्ये. येथे सुद्धा आपण आढावा घेतोय की इथल्या लोकांचं काय म्हणणं आहे. आतापर्यंत झालेले जे उमेदवार होते, ते पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी होऊन गेले, त्यांनी कशी कामं केली आहेत आणि येणारा उमेदवार ह्यांच्यासाठी कसावा कसा असावा किंवा जे उमेदवार होऊन गेले तेच परत ह्यांच्यासाठी चांगले असतील का, आपण इथल्या गावकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. अ, साहेब, तुम्ही अ, या गावात राहतायत. आतापर्यंत जेवढे उमेदवार आपल्याकडे झाले, जे जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचे उमेदवार झाले, त्यांच्याकडनं कामं झालेत का तुम्हाला जशी पाहिजे होती तशी?
नाही नाही, मनासारखं काम झालं नाही तर.
मग आता तुम्हाला अ, उमेदवार कसला पाहिजे?
काम करणार पाहिजे. आपण म्हणलं ते पुन्हा भेटीगाठी देणार पाहिजे. आपलं गोरगरिबा गरिबाची अडचण सोडणार पाहिजे.
हम्म.
उगा निवडणुकीपुरतं येऊन आपलं तोंड दाखवून गेला, पुन्हा निवडून आला, तसा प्रतिनिधी पाहिजे ना आम्हाला.
बरं, आता तुमच्या डोक्यात आहे कुठला मग उमेदवार?
आहेत की आता आता फॉर्म भरल्यावर सांगू ना, भेट आल्यावर सांगू तसा कोणी आहे तर. आता मारुती पांढरे सध्या आले आहेत आपल्या इथं, आता बघू त्याचं, त्यांनी फॉर्म भरल्यावर सांगू तुम्हाला.
हां हां. तुम्हाला काय वाटतंय की नवीन माणसानं काय काम करावेत?
गावामध्ये रस्ता द्यावा, शौचालय बांधावा आणि झालं नाहीत, कुठलेच काम झाले नाहीत.
हम्म. आतापर्यंत झालं नाहीत का कामं? कुठलीच कामं नाही झाली?
आता जे जिल्हा परिषद सद पंचायत समिती सदस्य होता त्यानं
हम्म.
तो तोंड दाखवेल ना तो.
मतदान मागायला सुद्धा आला नाही. पाच वर्ष निवडून गेला पण मतदान मागायला सुद्धा आला नाही.
अच्छा, कुठल्या पक्षाकडून होते ते?
शेका पक्ष
अच्छा, त्यांनी कुठलीही कामं केलेली नाहीत.
कुठल्याच गावाला भेटीच दिली नाही.
गावकऱ्यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत झालेले जे उमेदवार होते त्यांनी कुठलीच कामं केली नाही आहेत. विकास गंगा ह्या गावाला पोचलीच नाही. नेमकं काय कारण आहेत? अजून आपण कार्यकर्त्यांशी चर्चा करतोय. काय वाटतंय तुम्हाला, तुम्ही या ठिकाणचे सरपंच आहात, काय वाटतंय तुम्हाला की हे कशामुळे झालं?
कसं आहे बघा साहेब, राजकारण म्हणजे असं झालेलं आहे की म्हणजे आमदाराच्याच मुलांना जिल्हा परिषद लढावं म्हणजे गोरगरिबाचं असं गोरगरिबाला राजकारणात नाही राहिलं नाही. समजा आता मारुती पांढरे एक जवळपास वीस वर्षापासून कार्यकर्ते आहेत, रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत.
हम्म, हम्म.
अशा सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे इलेक्शनच्या एरी काम करून घ्यायचं आणि इलेक्शन आले की त्याला काहीतरी कशाची तरी लाच दाखवून त्यावेळेस त्याला म्हणजे सहकार्य करायचं नाही. समजा अशा रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला कोणी बी आणि गोरगरिबाचं आणि राजकारण राहिलेलं नाही.
हम्म.
म्हणजे म्हणायचं म्हणजे की कोण्याही आमदाराच्या मुलांनाच जिल्हा परिषद लढवावं, खाली पंचायत समितीनंच लढवावं आणि फक्त निवडणूक निवडणुकीपुरतं येणार गावामध्ये मतं मागणार, विकासाला तर नाहीच.
हम्म.
आमच्या गावामध्ये विद्यमान सदस्य तर कधी आलेले नाहीत.
अच्छा
म्हणजे कामाचा निधी दिलो पण ते पण टक्केवारी घेऊन त्याला काय अर्थ आहे का साहेब? जर तुम्ही निधी देत असाल त्यावर जर टक्केवारी टक्केवारी घेत असाल तर निधीला काय अर्थ आहे?
अच्छा.
आणि आमच्या गावामध्ये भेटी पण दिल्या नाहीत विद्यमान जे सदस्य जिल्हा परिषद सदस्य होते आणि पंचायत समिती सदस्य तर आम्हाला गावात माहिती नाही. म्हणजे आता मला माहिती आहे पण बाकीच्याला आमच्या गणामधून कोण आहे हे पण माहिती नाही आम्हाला.
तुम्ही आता सरपंच आहात गावचे, तर तुम्ही पाठपुरावा केला आहे ह्या सर्वांचा?
हो
या,
हो वे वेळोवेळी साहेब मी कोणत्या योजना म्हणा, कोणता निधी, कोणता फंड आला मागणी केली पण उगाच लालूच दाखवलो, म्हणजे काय प्रत्यक्षात काय बी दिलेलं नाही सर.
आता काय वाटतं येणारा उमेदवार कोण असावा? आता तुम्हाला जे गाठी भेटी होत आहेत.
मी हो तरी पण तुम्हाला सांगितलं ना, म्हणजे कसं आहे आता आम्हाला वाटतो बाबा असं सर्वसामान्य मारुती पांढरे सगळा कार्यकर्ता असावा, वेळोवेळी म्हणजे गोरगरिबाचे प्रश्न सोडविणारा, रस्त्यावर भेटणारा, सतत दवाखान्याचे काम असो, कृषीचं असो, तहसीलचे असो, पंचायत समितीचे काम असो, हा कार्यकर्ता आम्हाला फोन केला तरी बी रात्री फोन केलो तरी फोन उचलणारा.
हम्म, हम्म.
म्हणजे फक्त राजकारण कसं झालं, फक्त कामापुरतं झालं साहेब. म्हणजे फक्त म मी त्याचं म्हणणं काय की माझ्यावर पैसे आहेत, मी पैसा देऊन वोट करू करू शकतो
पैशाच्या जोरावरती राजकारण.
पैशाच्या जोरावर.
लोकनेता कसा असावा हे आपल्या गावकऱ्यांकडनं आपण ऐकलंय. आपल्यासोबत मारुती पंढरे जे या गणातून इच्छुक उमेदवार आहेत, आपण आता थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की यांनी कुठल्या पक्षाकडनं मागणी केली आहे आणि ह्यांची पुढील योजना काय आहेत.
काँग्रेसकडून मागणी केली.
पंढरे सर, आमच्या कार्य कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. साहेब, तुम्ही या गणातून निवडणूक लढवताय, काय काय समोरचे ध्येय घेऊन पुढे जाताय तुम्ही आता?
हो सर. मी मागील वीस वर्षापासून सर्व समाजामध्ये समाजकारण करत करत राजकारण करत आहे. मी आत्तापर्यंत विरोधी पक्षात राहून या सरकारच्या विरोधात आंदोलनं करून प्रत्येक गोरगरिबाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केला. सामाजिक उपक्रमामध्ये आरोग्य शिबिरं असो, शैक्षणिक साहित्यामध्ये शैक्षणिक साहित्य वाटप, स्पर्धा परीक्षेला मदत करणं, मुलाला पुस्तकं उपलब्ध करून आणि प्रत्येक सामाजिक कामामध्ये अडीअडचणीला मदत करणारं हे आमचं ध्येय आहे. राजकारण म्हणजे आमची आवड आहे, छंद म्हणून आम्ही आलो, धंदा म्हणून याच्यामध्ये नाही. म्हणून आज वीस वर्षानंतर हे गण प पानभोसी पंचायत समिती गण हे सर्वसाधारण पुरुषाला सुटला आहे. मी ओपनमध्ये असल्यामुळं यावेळेस मला हे निवडणूक लढवण्यास संधी आली आणि मी आता काँग्रेसमध्ये असल्यामुळं काँग्रेस पक्षाकडे पंचायत समितीच्या तिकिटाची मागणी केली. जर पक्षाने तिकीट दिलं तर या ठिकाणी सर्वात जास्त मतानं या तालुक्यामध्ये मी निवडून येईल असं मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या पक्षानं जर तिकीट आमच्यासारख्याला दिलं नाही तर या पक्षाची एका जागा कमी होऊ शकते. म्हणून या पंचायत समिती गणामध्ये कोण्याही गावात तुम्ही जर चर्चा केलात तर कोणाचं नाव येईल तर मारुती पंढरे हे म्हणजे माझं वैयक्तिक नाव नाही, पण मी या कामामध्ये सतत सगळ्याला सहकार करत असतो, त्याच्यामुळं आमचं नाव येईल. माझी एवढीच अपेक्षा आहे की काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, निवडून येणाऱ्या कार्यकर्त्याला पक्षानं तिकीट द्यावं. पक्षानं तिकीट दिल्यावर मी शंभर टक्के सीट आणेल अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
घराणेशाहीचं राजकारण कुठंतरी संपलं पाहिजे असं या गणातील लोकांचं म्हणणं आहे. आता आपल्याला हेच पाहायचं आहे की या कंधार आणि लोहा विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार किंवा माजी आमदार, माजी खासदार यांची घराणेशाही संपणार आहे का आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळणार आहे का, हा येणारा काळ ठरवणार आहे. आपण सगळ्यांकडनं जाणून घेतोय. आता आपण आहोत आष्टूर या गावामध्ये, माळाकोळी गट, माळाकोळी जिल्हा परिषद गटामध्ये आष्टूर हे तीन हजार लोकवस्तीचं गाव, जवळपास दोन हजार ते बावीसशे मतदार या गावात आहेत. या गावात सुद्धा भावी उमेदवार लोकांच्या भेटीसाठी इथं आलेत. आपण त्यांच्याशी पण चर्चा करतोय, पण त्यापूर्वी या गावातील लोकांचं काय म्हणणं आहे, त्यांना काय वाटतंय? साहेब, तुम्हाला काय वाटतं की कसा उमेदवार असला पाहिजे?
चांगला उमेदवार असला पाहिजे, काम केलेला, पहिले काही कामं केलेला.
बरं, आपल्याला तर भेटायला कुठले कुठले उमेदवार यायला लागलेत?
आता सगळ्याच पक्षाचे आलेत ना.
हम्म
त्यात हे उमेदवार चांगला आहे, बाजीराव पाटील.
कोण? बाजीराव पाटील चांगले आहेत. काय कामं केलेत त्यांनी?
रोडचे केले, विहिरीचं काम केलं, बरेच काय कामं केले, बंधाऱ्याचे.
हां हां. तुम्हाला काय वाटतंय, तुमचा उमेदवार कोण असला पाहिजे आणि आतापर्यंत कोणी कामं केलेत का नाही केलेत?
प्रथम तर सर्कल आमचं ओपनला सुटलेलं आहे.
हां
त्या मुद्द्यानुसार जे गव्हर्नमेंटनं आरक्षण दिलं आहे, पहिलं ओपनला आमची म्हणजे तिकीट प्रत्येकाने प्रत्येक पक्षाने ओपनला तिकीट द्यायला पाहिजे, मुळात पहिली गोष्ट.
हां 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 हां
आणि त्यातल्या त्यात उमेदवार चांगला बघून द्यायला पाहिजे तिकीट.
ओके.
आणि विशेष म्हणजे आमच्या सर्कलमध्ये बाजीराव पाटील भालेरावांनी भरपूर काही कामं केलेली आहेत आणि त्यातल्या त्यात आष्टूरमध्ये भरपूर भर आहे त्यांची.
हम्म, हम्म.
आमदारांनी आतापर्यंत निधी दिला नाही, एवढा निधी बाजीराव पाटील भालेरावांनी दिलेला आहे.
बरं, म्हणजे एका जिल्हा परिषद सदस्याने आमदारापेक्षा निधी जास्त.
हो, भरपूर दिलेला आहे.
मामा, तुम्हाला काय वाटते, तुम्ही आता ह्या गावात आता लहानाचे मोठे झालात, आतापर्यंत ह्या गावात विकास कसा झाला आणि कुणी केला?
विकास आतापर्यंत नुसते आश्वासन देऊन गेले बरेच लोक.
हां,
आमचे माजी आमदार चव्हाण होते, त्या काळातच विकास काही झाले झाले आमच्या गावाचा. पण दुसरे जे दोन आमदार येऊन गेले त्याचे काही निधी तेवढा आलेला नाही. पण आता बाजीराव पाटील भालेराव जे होते अगोदर, आता आता रनिंग आहे तसं ना, हां, त्यांच्या पत्नी कावेरी ताई भालेराव, त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे.
त्यांच्या पत्नी.
रस्त्याचे काम झाले, हे विहिरीचं काम झालं आहे आमच्या इथं.
हम्म.
एक दोन मुले त्या विहिरीत पडले होते, त्या ते सुद्धा काम चांगले केले त्या विहिरीचं.
हां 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 बरं.
पुन्हा बंधारे दिलेत, असे काही भरपूर कामं केलेले आहेत.
हां हां मामा, तुम्हाला कसं वाटतंय की उमेदवार कसला असला पाहिजे तुमच्या मते?
हो.
विकास करणारा मत आम्हाला पाहिजे.
हां.
आता रोडचे कामं हे केले, आमच्या माळाकोळी ते आष्टूरपर्यंत रोडला चांगली मदत दिली, चांगलं केलेलं आहे.
हम्म.
बाजीराव पाटील हे आम्हाला पहिल्यापासूनच चांगलं आहे.
आपल्यासोबत आणखीन काही गावकरी आहेत, आपण त्यांच्याशी पण चर्चा करणार आहोत. अ, मला सांगा, तुमच्या गावात रस्ते कधी झाले हो?
रस्ते बाजीराव पाटील होते तोपर्यंत चांगले झाले, आधी काहीच झाले नव्हते.
अच्छा,
आम्हाला तेच पाहिजे, बाजीराव पाटीलच पाहिजे.
बरं. तुम्ही सांगा, तुमच्या मते कोण असलं पाहिजे आता उमेदवार? तुमच्याकडे भरपूर लोक येत आहेत.
आमच्या मते हे मत आहे की आता ज्या आरक्षणावर सुटलेली सीट आहे आमची माळाकोळी गटातून, ती ओपनसाठी आहे आणि प्रत्येक पक्षाने आपल्या ओपनच्याच उमेदवाराचा विचार करावा.
हा हा
आणि मागच्या वेळेस जे कावेरीताई भालेराव होत्या त्यांचा जो निधी आहे तो आतापर्यंत आमच्या गावामध्ये एवढा निधी कोणच टाकलेला नाही, एवढे मोठे प्रगतीचे कामं झालेले आहेत.
हम्म. बर.
त्यामुळे आमची अशी इच्छा आहे की पक्षाने बाजीराव पाटलाचाच विचार करावा आणि त्यांनाच उमेदवारी द्यावी.
अ, आता नेमकी तुमच्या गावात आता समस्या काय उरली?
आता बक्कळ बाजीराव पाटलानं बक्कळ कामं चांगले केले, बंधाऱ्याचे केले, याचे केले, सगळे कामं केले. सध्या एवढे कामं कुणीही केले नाहीत सध्या.
हम्म.
आणि ओपनला असल्यामुळं तिकीट त्याला द्यायला हरकत नाही.
आपण मतदारांकडे जेव्हा जातो त्यांना सर्वांशी आपण चर्चा करताना पाहतोय की या सर्कलमध्ये बाजीराव पाटील एकच उमेदवार यांना हवाय असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आता थेट आपण बाजीराव पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत की संभाव्य उमेदवार म्हणून जनता त्यांची मागणी करते. एकच मिनिट, एकच मिनिट, कट कर सेटिंग मध्ये.
सर.
जनतेशी आपण चर्चा करतोय. सर्व लोक म्हणतायत की बाजीराव पाटील हेच आम्हाला उमेदवार हवेत, दुसऱ्या पक्षाचा उमेदवार का नकोय, याची उत्तरं आपणच ऐकताय. विकासाची गंगा या मतदारसंघामध्ये भालेराव ताईंनी या मतदारसंघात आणली आहे. आता त्यांचेच खुद्द बाजीराव हे स्वतः निवडणूक लढवत आहेत, त्यांच्याकडनं सर्व जनतेचा कौल आपल्याला दिसतोय. अं, मला सांगा, अं, आता तुम्हाला बाजीराव पाटीलच का बनवून उमेदवार हवेत?
आमच्या रोडला विहिरीचं विहीर होती, तिकडून जर वाहन एखादं आलं तर विहिरीत पडणार.
हां, हम्म
आम्ही स्वतः त्याच्याकडे गेला, मागणी घातली, त्यानं आम्हाला काम करून दिलं तात्काळ, म्हणजे म्हणल्या म्हणल्या काम करून दिलं.
हम्म
आणि हे सर्कल ओपनला सुटलं आहे, ओपनला तिकीट भेटावं असं आमची इच्छा आहे.
बरं, आता अं, दुसरं काही काम आहेत की नाही तुमच्या?
हो, काम खूप आहेत,
मग आता अजून अं, झालेत नाही झालेत काय?
हो, कामं शिल्लक आहेत, ते पुढे करतील.
नाही, बोरचं कामं चांगले केलेले आहेत.
आपल्यासोबत स- संभाव्य उमेदवार
हो, रस्त्याचं काम.
बाजीराव भालेराव पाटील हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, साहेब, आपलं अ, स्वागत आहे आमच्या कार्यक्रमामध्ये. अ, लोकांचं म्हणणं आहे की बाजीरावच आम्हाला उमेदवार म्हणून हवेत, तुम्हाला काय वाटतंय?
सर, माझा परिचय करून देतो मी. या आष्टूर नगरीमध्ये मी लहानपणापासून वावरलो आहे आणि इथल्या ज्या समस्या आहेत मला पूर्वीपासूनच माहीत आहे. आणि मी माझं शिक्षण झाल्यावर काही कामानिमित्त पुण्याला जाऊन एक छोटंसं माध्यम मंदिराच्या माध्यमातून शिक्षण घेतलं आणि मी त्या कामात काम इथल्या तरुणांना काम देण्याचं काम केलं आणि या परिसरातल्या माळाकोळी गटामध्ये अनेक तरुणांना काम लागलं. या माध्यमातून माझी प्रसिद्धी त्या कामगाराला मी काय आहे आणि मी काम काय करतो असं मालूम माहीत झालं. आणि येथे गेल्या काही काळामध्ये जिल्हा परिषद सदस्य कावेरी भालेराव यांना उमेदवारी मागच्या वेळेस राष्ट्रवादीकडून होती आणि त्या भरभर मताने निवडून आल्या की एक एक सामान्य कार्यकर्ता आहे, तळागाळातला आहे, मी वीस रुपयापासून काम करून या जनतेची सेवा करतोय असंच त्यांनी ठरवलं. हे एक नंबर माणूस आहे. माझ्या मिसेस जिल्हा परिषद सदस्य कावेरी भालेराव यांना भरपूर मताने निवडून दिलं आणि विकासाचे कामं गावात मी प्रत्येक गावात स्वतः लक्ष देऊन उभा टाकून काम करण्याचं काम केलं. या गावात आष्टूरमध्ये सुद्धा भरपूर कामं झाले. रस्त्याचे कामं असतील, दलित वस्तीचे रस्त्याचे कामं असतील. एक इथं का मागच्या काळामध्ये विहिरीत गाडी पडून एक चार मुलं, दोन तीन मुलं आणि एक व्यक्ती एक्सपायर झाला होता, तर त्या विहिरीचंही काम चांगलं आपण करून घेतलं. अनेक कामं, पाणी पुरवठ्याची काम या गावाची योजना जिल्हा परिषद अंतर्गत फार मोठी समस्या होती, टँकरनं पाणी घालून ती योजना मंजूर करून आम्ही ते काम पूर्णत्वाला नेलं. दुसरी दलित वस्तीमध्ये बोर पाडल्या, काही बोरला पाणी लागलं, काही बोरला नाही लागलं, तरी उन्हाळ्यामध्ये टँकरची आम्ही व्यवस्था केली आणि आता हे प टँकरमुक्त गाव झाले. या गावाला पाणी भरपूर झाले, आता पाणी भरपूर आहे. गेल्या माळाकोळी गटामध्ये माळाकोळी गावामध्ये प्रॉपर पाण्याची समस्या होती. आम्ही लिंबोटी धरणावरून पाणी ती अनेक योजनेला अडचण येत होती, पण त्या योजनेला आम्ही पूर्णत्वाला नेऊन ती योजना पूर्ण झाली. दोन कोटी पाच लाखाची ती मंजुरी जाऊन काम आमचं माळाकोळी पूर्ण झाले. त्या भागच्या जे वाडीतंडे आहेत त्यांना आता वितरित व्यवस्था करण्यासाठी काही काम चालू आहे, ते बऱ्याच काही काळामध्ये होऊन जाईल. असे कामं अनेक, रस्त्याचे काम असेल, शाळेचं असेल, जिल्हा परिषद असेल, आरोग्याचं असेल, दलित वस्तीचं असेल, सामान्य कष्टकरी शेतकरी या तळागाळातल्या काम करण्याचा या जिल्हा परिषद सदस्य कावेरी भालेराव यांच्या माध्यमातून काम करण्यात आले. एक सामान्य कार्यकर्ता, मला राजकीय कुठलाही आधार नाही, एक कार्यकर्ता, एक सामान्य एक कामगार, वीस रुपये रोजानं काम करणारा माणूस हे काहीतरी करू शकतोय असे जनतेला विश्वास बसला, म्हणून मागच्या वेळेस माझ्या मिसेसला निवडून दिले. तेच सहानुभूती म्हणून आज योगायोग ओपनला जागा सुटले आणि ओपन पुरुषाला आहे. मागच्या वेळेस आम्ही राष्ट्रवादीकडून होतो, पण यावेळेस सत्ता ही नांदेडमधली काँग्रेसमध्ये राहणार आहे. सत्तेत राहिल्यावर कामं जास्त होतील असा विश्वास एक जनतेचा आहे, म्हणून आम्ही हा काँग्रेस पक्ष निवडला आहे. काँग्रेसकडून मागणी केली आहे, काही काही काळामध्ये आम्हाला ते काँग्रेसकडून फायनल तिकीट होईल आणि आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून जनतेची सेवा करायचं हे केले. की या नोटबंदीमुळं अनेक शेतकऱ्यांना समस्या आहेत, कष्टकऱ्यांना काम नाही, मजुरांना काम नाही, अशा अनेक अडचणी समस्याला मात ठेवून हे काम केले. माळाकोळीमध्ये मी ज्या शाळेत शिकलो तिथं मी चार खोल्या जिल्हा परिषद सदस्य कावेरी भालेराव यांच्या माध्यमातून मंजूर करून आणल्या आणि दुसऱ्या टप्प्यात आणखीन चार अशा आठ खोल्याची भव्य बिल्डिंग उभा केली आहे की मी त्या शाळेत शिकलोय, माझ्यासारखे गरीब विद्यार्थी हजारो त्या शाळेत शिकावे. चांगल्याचे मुलं इंग्लिश मिडियमला टाकतायत, गरिबाच्या मुलांना शाळा मिळत नाही. दीनदुबळे गरीब सामान्य माणसं अशा शेत शेत शेतमजुरांना इंग्लिश मिडियम जमत नाही. जिल्हा परिषद शाळा एक सुंदर आहे, पण एक डिजिटल शाळा करायचं मा स्वप्न आहे. तंडेवाड्यांना शाळा केली, रस्ते केले, पाण्याचं काम केले, अशा अनेक विविध योजना शेतकऱ्यांना असो, लाभार्थ्यांना असो, दलित वस्ती असो, अनेक शेतकऱ्यांना आपण हे कामाचं माध्यम जिल्हा परिषद सदस्य गेल्या वीस वर्षाच्या नंतर अनेक मागचे सदस्य आले, त्यांना माहीतसुद्धा नव्हतं की कोण्या गावात किती काय काम केलं काय. आम्ही प्रत्येक गावागावात, खेड्याखेड्यात, तंड्या तंड्यात, वाड्यावाड्यात आम्ही पिण्याच्या पाण्याची सोय असो, बोर असो, विहीर असो, रस्ते असो, असे सामान्याचे काम केले. मागच्या काळामध्ये आम्ही जिल्हा परिषद सदस्य कावेरी भालेराव यांना जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादीकडून आम्ही सभापतीपद मागितलं, पण पहिल्या वेळेस आमदाराच्या जावयांना पद दिलं, दुसऱ्या टप्प्यात मुलांना दिलं. एक या भागाची निराशा राहिली की आणखीन कामाची आशा राहिली, पण पुढच्या काळामध्ये नक्कीच ही जनता माझ्या पाठीशी आहे आणि मी त्यांचे कामं करण्यास समर्थ आहे. तर जनता माझ्या पाठीशी राहून मला भरघोस मताने निवडून देईल. मी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागतोय, त्याला नक्कीच फायनल माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब नक्कीच आमचा विचार करून, ते आमच्या नांदेड जिल्ह्याचे दैवत आहेत, महा महाराष्ट्राचे भूमी नांदेड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, मराठवाड्याचे नेते आहेत, खंबीर नेतृत्व आहे. नांदेड जिल्हा हे काँग्रेसमय झाला आहे. आता नोटबंदीमुळं सामान्याचे हाल झालेत. तर असं शेतकऱ्याचं जाणून घेतलं आहे की पैसे मिळेना, काम मिळेना, लग्नाला पैसे नाहीत, अशा अनेक समस्या आहेत. आपण जनतेवर विश्वास आहे माझा, जनता माझी आहे आणि मी जनतेचा आहे. किती जरी उमेदवार आले, जनतेनं सांगितलं तुम्ही कोण्याही पक्षाचं तिकीट घ्या, तुमच्या पाठीशी आहो, पण आपण एक सत्ता ही काँग्रेसची राहणार नांदेडमध्ये, म्हणून आपण काँग्रेस हा पर्याय निवडला आहे. जास्त काही बोलणार नाही.
तुमच्या पुढे अजून अं, आव्हानं कुठली आहेत?
आव्हानं माझ्यापुढं तंडेवाड्यांना अनेक काही समस्या आहेत की रस्ते नाहीत, तिथं दळणवळणाचे आणखीन सुविधा नाहीत. मी रस्ते नदीवरचा एक इथला पूल आहे, हा दलित वस्तीकडे जाणारा रस्ता जोडायचा आहे. पिण्याच्या पाण्याचं एक फिल्टर मला गावोगाव फिल्टर बसवायचे. आता क्षार झालेत पाण्यामध्ये आणि एक नवीन योजना आम्ही जिल्हा परिषद मागच्या काळात केली होती, पण प्रत्येक गावात आता प्रत्येकाला वीस रुपयाची बॉटल घेऊन काही पिणं होणार नाही. प्रत्येकाचं आरोग्य सुखीच राहिलं पाहिजे. प्रत्येक गावात मला आर ओ फिल्टर बसवायचे आहेत जिल्हा परिषद अंतर्गत. संधी मिळाली ते नक्कीच मी सोनं करणार आहे. प्रत्येकाचं आरोग्य सुधारणार आहे. शाळा असो, शाळेचा सु सुधारणा असो किंवा विद्यार्थ्याच्या काही अडचणी असो, मूलभूत अंगणवाडीच्या लहान मुलाची असतो सुविधा, अशा आम्ही अनेक कामाची योजना पुढच्या ध्येयामध्ये ठेवले. मग आता याच्या पुढचंसुद्धा आणखीन लिंब रिसनगाव आणि आष्टूरसाठी आम्ही योजना माळेगाव ते माळाकोळी, लिंबोटीचं पाणी माळाकोळीपर्यंत आले, त्याची एक फुटाची लाईन आहे. पाणी ते जिल्ह्याला पुरवली इतकी त्याची क्षमता आहे. धरण भरपूर आहे, मोठं आहे. तर या दोन गावाला भविष्यामध्ये ते पाईपलाईन जोडण्याचं काम माझं ध्येय आहे, ते नक्कीच मी पुढच्या टप्प्यामध्ये करणार आहे.
येणाऱ्या काळात बाजीरावांच्या पुढं असलेली आव्हानं म्हणजेच विकासात्मक काम आहेत. आतापर्यंत केलेल्या कामाची पावती म्हणूनच लोकांनी यांचं नाव समोर आणलंय की संभाव्य उमेदवार हे बाजीरावच असतील. आता येणाऱ्या काळात हीच जनता बाजीरावांना परत जिल्हा परिषदेमध्ये पाठवणार आहे. यांच्या या यशाबद्दल हे स्वतःला नाही तर जनतेला याचा कौल देत आहेत. माळाकोळीहून भुजंगराव सोनकांबळेसोबत कमलाकर बिरादार, namaskar maharashtra, Nanded.
Kandhar लोह्याहून भुजंगराव सोनकांबळेसह कमलाकर पाटील, ब्युरो रिपोर्ट, namaskar maharashtra.